नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे पुणे येथील तळवडे IT पाकेजवळील मंगला टेंबरे वय 30 आणि तिचा प्रियकर जगन्नाथ सरोदे वय 55 यांच्यातील अनैतिक संबंधाची चर्चा सगळे गावभर पसरली होती. मंगलाच्या घराजवळ एक छोटीशी रूम होती. रात्रीच्या गडद अंधारात जेव्हा सगळं विश्व शांत झालं होतं, तेव्हा मंगलाच्या घराजवळील एका छोट्या खोलीत हे दोघे एकमेकांच्या बाहुपाशात गुंतलेले असायचे. त्यांच्या शारीरिक आणि जवळीकच्या क्षणांनी त्यांच्या नात्याला एक वेगळीच आग लागली होती. मंगलाच्या डोळ्यात प्रेम आणि वासना संगम दिसायचा, तर जगन्नाथ हा तिच्या सौंदर्याने मंत्रमुग्ध झाला होता. त्यांच्या गुप्त भेटीमध्ये ते एकमेकांच्या शरीराशी खेळत, एकमेकात हरवून जात. प्रत्येक स्पर्शात त्यांना क्षणभर का होईना सुखाचा आभास होता. पण हा शारीरिक सुखाचा खेळ त्यांच्या आयुष्याला कायमचा काळोखात बुडवणार होता. मंगला ही एक विधवा होती. काही वर्षापूर्वी तिचे लग्न झाले होते. मात्र अचानक तिचा पती वारला. त्यामुळे दोन्ही मुलांची जबाबदारी तिच्यावर आली. कमी वयात तिच्यावर दुःखाचा डोंगर पसरला. दोन्ही मुलांची जबाबदारी कशी पार पडावी हा प्रश्न तिला पडला. मंगला एका विधवेची दुःखी कहाणी घेऊन पुण्यात आली होती. तिचा पहिला नवरा वारल्यानंतर तिच्या आयुष्यात एकाकीपणा आला होता. दोन मुलांच्या जबाबदारीसह तिने साबळेशी दुसरं लग्न केलं. साबळेशी लग्न केलं, मात्र साबळेचा स्वभाव हा कठोर होता. त्याचा हा कठोर स्वभाव तिला कधीच आपला वाटला नाही. त्यामुळे तिला पुन्हा एकटेपणा वाटू लागला आणि या एकटेपणात तिला जगन्नाथ भेटला. एक साधा मजूर, जो तिच्या आयुष्यात प्रेम आणि शारीरिक जवळीकचा रंग घेऊन आला होता. त्यांच्या गुप्त भेटी मंगलाच्या घराजवळील त्या खोलीत रात्रीच्या वेळी होत असत. त्या खोलीत त्यांचे शारीरिक आकर्षण होत आणि एकमेकात मिसळून एक वेगळीच दुनिया निर्माण करत होतं. हळूहळू दोघांचे प्रेम जास्तच वाढत गेले आणि या गुप्त भेटीची कुणकुण गावात पसरू लागली होती. त्यांच्या या अनैतिक नात्यावर आता संशयाचं सावट पडू लागलं होतं. मंगलाच्या मनात एकच विचार होतं. एकीकडे तिला आपल्या मुलाचं भविष्य आणि साबळेसोबतचं एक नातं जपायचं होतं, पण दुसरीकडे जगन्नाथच्या प्रेमाने आणि त्याच्या स्पर्शाने तिला आयुष्याला एक नवा अर्थ मिळाला होता. प्रत्येक रात्री ती गुपचूप जगन्नाथला भेटायला जायची आणि त्या क्षणात ती स्वतःला पूर्णपणे विसरायची. त्यांच्या शारीरिक जवळीकीतील तिला तात्पुरता का होईना सुखाचा आभास मिळायचा. पण तिच्या या गुप्त भेटी साबळेपर्यंत पोचणं अपरिहार्य होतं. गावातल्या कुजबुजी आणि साबळेच्या संशयी नजरेने तिच्या मनात भीती निर्माण केली होती. ती जगन्नाथच्या प्रेमाच्या आणि शारीरिक जवळिकीच्या आकर्षणाला विरोध करू शकत नव्हती. त्या रात्रीही ती त्याला गुपचूप भेटायला गेली, पण तिला काय माहीत होतं की ही भेट तिच्या आयुष्याची शेवटची भेट ठरणार होती. आणि त्या रात्री साबळे अचानक घरी परतला. त्याला मंगलाचा आणि जगन्नाथचा गुप्त खेळ उघडकीस आला. जगन्नाथने नको त्या अवस्थेत दोघांनाही पाहिले. मंगलाच्या घराजवळील त्या खोलीत दोघांना शारीरिक जवळिकीच्या अवस्थेमध्ये रंगेहात पकडलं. त्यांच्या डोळ्यात रागाची आणि विश्वासघाताची आग भडकली.
रागाच्या भरात त्याने जवळच पडलेला सिमेंटचा ब्लॉक उचलला आणि दोघांना संपवलं आणि त्यानंतर दोघांचेही मृतदेह रस्त्यावर फेकून दिले. सकाळी तळवाड्यातील रहिवाशांना रस्त्यावर दोन मृतदेह दिसले. मंगला आणि जगन्नाथ यांचा अंत झाला होता. देहू रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. साबळेला अटक केली. अनैतिक संबंधामुळे दोघांचाही दुर्दैवी अंत झाला आणि तिचे मुले देखील अनाथ झाली. अनैतिक संबंधाचा शेवट कधीही वाईटच होतो. ही महिला विधवा झाली. तिने दुसरं लग्न केलं, मात्र तिला दुसऱ्याही पतीकडून सुख मिळालं नाही. त्यानंतर तिने तिसरा प्रियकर बघितला, मात्र शेवटी दोघांचाही दुर्दैवी अंत झाला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.